ज्या पद्धतीने आपल्याला मराठ्यांची आंदोलनं दिसली ती अजून एकदा परत आपल्याला रस्त्यावर येताना दिसतील, ह्याच्याहून मोठं होताना दिसेल आणि ह्याच्याहून तीव्र होताना दिसेल. कारण ह्या सरकारने इकडच्या मराठा आंदोलकांची फसवणूक केली आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप Solapur आत साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प, जुळे Solapur, Solapur.
आणि आपले मुख्यमंत्री त्याच्यावरती गुलाबाच्या पाकळ्या धरतानाचा फोटो आहे आणि त्याच्यावरती नुसता एकच शब्द लिहिलाय, देवाभाऊ म्हणून. तुम्ही कुठेही Maharashtra मध्ये जा, तुम्हाला नुसता एकच बॅनर दिसेल, देवाभाऊ देवाभाऊ देवाभाऊ. एक शब्द नाही, एक वाक्य नाही. आणि आता ढेपे साहेबांनी आपल्याला बरोबर समजून सांगितलं की आपल्याला नशेत ठेवायचा प्रयत्न करतात, गुंगीत ठेवायचा प्रयत्न करतात, पण त्याच्यावर मोठा प्रॉब्लेम काय माहितीये का ढेपे साहेब? हे आपल्याला येडे समजतात, हे आपल्याला येडे समजतात. अख्ख्या जगाला माहिती आहे की मराठा आरक्षणाच्या मागे कोण होतं, आंदोलन करायला लावणारे कोण होते. अख्ख्या जगाला हे सुद्धा माहिती आहे की GR काढून कोणी दिला. GR काढून देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं असं भासवायला अख्ख्या Maharashtra मध्ये तर देवाभाऊंचे बॅनर लावलेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपल्याला भाजपापेक्षा मूर्ख बनवणारा एक जे संघटना आहे ते म्हणजे भारत देशामधलं गोदी मीडिया. कोणालाही पर्वा नव्हती त्या बॅनरची. तुमचं काहीतरी वाकडं झालं होतं का त्या बॅनरमुळे? कोणाची काहीतरी चर्चा झाली होती का त्या बॅनरमुळे? नाही. पण आपली मीडिया इकडे Maharashtra मध्ये मोठी चर्चा, देवेंद्र फडणवीसांचे बॅनर, Maharashtra मध्ये मोठी चर्चा. आता जर हे मीडिया येडे नसते आणि यांना थोडी अक्कल असती तर ह्यांना कळलं असतं की चर्चा त्या बॅनरवरती नाही झाली पाहिजे, चर्चा या सरकारने काढलेल्या GR वरती झाली पाहिजे आणि त्याचा अभ्यास झाला पाहिजे की तो सरकारमध्ये टिकणार आहे की नाही. कारण जेव्हा या सरकारने GR काढला त्याच्या पुढच्या एका तासामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तो GR फाडून काढला होता आणि म्हटलं होतं की हा तकलादू GR आहे, हा सुप्रीम कोर्टामध्ये, हा न्यायालयामध्ये बिलकुल टिकणार नाही. सुप्रीम कोर्टाने जी माहिती मागितली होती, जे डेटा मागितला होता, जी आकडेवारी मागितली होती ती कोणत्याही पद्धतीने ह्या GR मध्ये प्रस्तुत केलेली नाहीये, परतूत केलेली नाहीये, म्हणून हा GR रद्द होणार आहे. आणि आपण बघा सुप्रीम कोर्टमध्ये गेल्या गेल्या हा GR रद्द होईल. आणि ज्या पद्धतीने आपल्याला आंदोलनं दिसली, ज्या पद्धतीने आपल्याला मराठ्यांची आंदोलनं दिसली ती अजून एकदा परत आपल्याला रस्त्यावर येताना दिसतील, ह्याच्याहून मोठं होताना दिसेल आणि ह्याच्याहून तीव्र होताना दिसेल. कारण ह्या सरकारने इकडच्या मराठा आंदोलकांची फसवणूक केली आहे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. लोकांना आता वाटत असेल की मराठा आरक्षण गृहीत झालंय, मंजूर झालंय, या GR मुळे मराठा आरक्षण मिळणार आहे. पण आपण एकदा परत एकदा तो GR तपासून बघा आणि बाळासाहेब आंबेडकर यांची प्रेस कॉन्फरन्स बघून बघावी, आपल्याला कळेल की हा तकलादू GR supreme कोर्टासमोर टिकणार नाहीये आणि परत एकदा मोठं आंदोलन समोर होईल. आणि ह्याच्यामध्ये सगळे आपल्याला येडे कसं बनवतात बघा. आता जेव्हा फडणवीस साहेबांनी Maharashtra भर बॅनर लावले होते तेव्हा रोहितदादा पवारांनी त्याच्यावर आक्षेप घेतला होता की याचे पैसे कुठनं आले. मग बावनकुळे साहेबांनी उत्तर दिलं की त्याचे पैसे कुठनं आले. अरे आम्हा सर्वांना माहिती आहे की भाजपने आणि राष्ट्रवादींनी Maharashtra लुटून खाल्लाय. आम्हा कोणाला प्रश्न नाही पडला पैसा कुठनं आलाय. आम्हाला माहिती आहे जनतेचाच पैसा लुटून खाल्लाय. आमचा प्रश्न हा होता की भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, एकनाथ शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना हे मराठा आरक्षणाबद्दल त्यांची भूमिका जाहीर का नाही करत आहे? देवेंद्र फडणवीस एका बाजूला म्हणतात की ओबीसींचा भाजपचा DNA हा ओबीसींचा आहे. देवेंद्र फडणवीस म्हणतात की भाजपचा ओबीसीचा DNA आहे, पण तरी मराठ्यांना ओबीसींच्या कोट्यामधनं आरक्षण देणारे देवेंद्र फडणवीसच होते कागदावर तरी. दुसऱ्या बाजूला आपण समजून घेतलं तर मराठा आरक्षणाला प्रत्येक पक्ष पाठिंबा देतोय, पण ते ओबीसींच्या ताटामधनं जात आहे ह्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाहीये. आणि ह्याच पार्श्वभूमीवरती तुम्हाला दिसेल की वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे जे हे ठामपणे म्हणतो की मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, पण ओबीसींच्या ताटाला कोणत्याही प्रमाणात धक्का लागला नाही पाहिजे. ही भूमिका घेणारा एकमेव पक्ष आणि एकमेव नेता म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर. आणि आपण बघितलं असेल तर हे आपल्याला येडे समजून प्रत्येक गोष्टीमध्ये चर्चा करतात, प्रत्येक चुकीच्या गोष्टीमध्ये चर्चा न्यायचा प्रयत्न करतात आणि जिकडे आपल्याला चर्चा न्यायची नाहीये त्याच्यावरती आपल्याला फसवायचा प्रयत्न करतात. आपण बघितलं असेल हिंदू मुस्लिमचा मुद्दा येतो, जातीवादाचा मुद्दा येतो आणि आता आरक्षणाचा मुद्दा उभा केलाय. पण जर आपण अक्कलकोटमध्ये आहात तर आपण अक्कलकोटच्या मुद्द्यांवरती पण बोललं पाहिजे. हे कोण बोलणार की 15 लाख पेक्षा जास्त युवक बेरोजगार आपल्या तालुक्यामध्ये आहेत, जे मुंबई, पुणे, नाशिक, Solapur ठिकाणी रोजगार शोधत फिरतात. आपल्या अक्कलकोटची MIDC बंद झाली आहे. MIDC मध्ये नवीन रोजगार येत नाहीत, नवीन कंपन्या येत नाहीत, नवीन फॅक्टरी येत नाहीत. 7 दिवसाआड आपल्याकडे पाणी येतं.
आणि तुम्ही कोणीही आवाज उठवावा नाही, तुमच्या मूलभूत हद्दांबद्दल, तुमच्या मूलभूत प्रश्नांबद्दल कोणी आवाज उचलू नये म्हणून या सरकारने आपल्याला जातीच्या आणि धर्मांच्या प्रश्नामध्ये अडकून ठेवलं, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि ह्याच्याबद्दल बाहेर पडायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन आवाज उठवायला लागेल. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये लढायला सुद्धा तयार आहात का? जे जे हात वर करून सांगतायत की लढायला तयार आहेत, हे बघा यावेळेस दुप्पट काम करायचंय, तयार आहे का? मी तुम्हाला सांगतो दुप्पट काम का करायचंय, मी तुम्हाला सांगतो दुप्पट काम का करायचंय. आपल्याला दुप्पट काम करायचंय कारण आपल्याला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं तर काम करायचंच आहे, पण आपल्याला दुप्पट काम करायचंय कारण आपल्याला इकडे झोपलेल्या पोलिसांचा आणि निवडणूक आयोगाचा पण काम करायचंय. कारण हे बघा, यांच्या नाकाखालनं वोट चोरी होते. आतापर्यंत मी रेती ऐकलंय, वाळू ऐकलंय, पाणी ऐकलंय, वोट चोरी कधीपासून व्हायला लागली Solapur मध्ये? ठीक आहे चला, चोरी होते तर होते, वोट चोरी होते तर होते. 5 वाजल्यानंतर वाढीव 76 लाख मतदान कुठनं येतं ह्याचा तरी हिशोब द्या एकदा. म्हणून मी परत म्हणतोय, ही निवडणूक आपल्याला नुसतं भाजप काँग्रेस शिवाय विरुद्ध लढायची नाहीये, ही निवडणूक आपल्याला लढायची आहे तर इकडच्या निवडणूक आयोग आणि भाजपने झोपवलेल्या पोलिसांच्या विरुद्ध सुद्धा. आणि तयारी असेल तर आपण एकत्र येऊ, आपली स्ट्रॅटेजी आखू, तयारीला लागू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये Solapur अक्कलकोट इथे वंचित बहुजन आघाडीचा झेंडा काढू. आहे तयारी? आपल्याला अजून काही गोष्टींबद्दल पण लक्षात ठेवायला लागणार आहे आणि हा खास करून इकडच्या तरुणांनी एक संदेश घेतला पाहिजे. आपल्या सगळ्यांकडे इंटरनेट आहे. नेपाळमध्ये काय झालं बघितलं की नाही? तरुणांनी जर हातावरती घेतलं, तरुणांनी जर जिद्दीवरती पेटले तर 2 दिवसात सरकार पलटून स्वतःचा मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री सुद्धा बसवू शकतात, हे नेपाळच्या युवकांनी दाखवलंय. पण त्याच्यासाठी तुम्हाला जिद्दीने लढायला पाहिजे, ताकदीने उभं राहायला पाहिजे. जे कोण इकडे भाजप काँग्रेसची चाकरी करतात त्यांना हाणून आपल्या मागे आणलं पाहिजे आणि परत एकदा अक्कलकोटमधनं आवाज उचलून दाखवला पाहिजे की हा आंबेडकरवाद्यांचा बालेकिल्ला आहे, Solapur हा आंबेडकरवाद्यांचा बालेकिल्ला आहे. जे बाहेर गेलेत त्यांना मारून मुटकून परत आणू, पहिले अक्कलकोटमधनं चालू करू आणि मग बाहेरच्या जिल्ह्यांकडे जाऊ.
आणि मित्रांनो, ही लढाई आपली एकट्याची नाही, आपल्याला या लढाईमध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन जायचंय. घेऊन जायचंय की नाही? आपल्याला आलुतेदार बलुतेदार वंचित समूहातले तमाम घटक, कष्टकरी समाजातले घटक, शेतकरी बांधव या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय. आणि तसेच आपल्याला इकडे आपल्या अक्कलकोटमध्ये बहुसंख्य असलेले मुसलमान बांधव सुद्धा घेऊन जायचे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.